मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये महिलांच्या खात्यावर जमा झाल्याची माहिती मिळताच महिलांनी बँकेसमोर शुक्रवारी सकाळपासूनच रांगा लावल्या होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यावर जमा झाल्याची माहिती मिळताच महिलांनी बँकेसमोर शुक्रवारी सकाळीच रांगा लावल्या होत्या. तर अनेक महिलांच्या बँक खात्यास आधार लिंक नसल्याने बँक खात्यात पैसे जमा होण्यास अडचणी आल्या. rahuri फॅक्टरी येथील स्टेट बँक समोर महिलांची मोठी गर्दी झाल्याने बँकेच्या शाखा अधिकाऱ्याने बँकेसमोर मंडप टाकून पाण्याची व्यवस्था केल्यानं महिलांनी समाधान व्यक्त केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा झाल्याची माहिती महिलांना मिळताच पैसे जमा झाल्याची खात्री करण्यासाठी महिलांनी बँकांसमोर एकच गर्दी केली होती. बँकेसमोर महिलांच्या मोठ्या रांगा लागल्या. अनेक महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले अशी माहिती बँकांनी दिली, तर काही महिलांच्या खात्याला आधार लिंक नसल्यानं त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकले नाही. अशा महिलांकडून कागदपत्रे आधार लिंक करून घेण्यासाठी स्टेट बँकेनं पुढाकार घेतला. बँकेसमोरील महिलांची वाढती गर्दी लक्षात घेता बँकेसमोर उन्हात महिलांना थांबावं लागणार असल्यानं महिलांची गैरसोय दूर करण्यासाठी स्टेट बँकेचे शाखा अधिकारी धनंजय कुमार यांनी बँकेसमोर मंडप टाकून पाण्याची व्यवस्था केल्याने महिलांनी त्यांचे आभार मानले. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा झाल्याचं समजताच शेतात कामाला जाणाऱ्या महिलांनी कामाला सुट्टी देऊन पैसे जमा झाल्याची खात्री करण्यासाठी बँकेच्या दारात रांगा लावल्या होत्या. शेती कामाला महिलांनी दांडी मारल्यानं शेतकऱ्यांचं नियोजन मात्र कोलमडलं होतं. यामुळे अनेक शेतकऱ्यांनी सरकारविरोधात संताप व्यक्त केल्याचा प्रकारही या ठिकाणी पाहायला मिळाला. प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.